ते निघाले, रामकृष्णांची पण भेट झाली. तर रामलला तिथनं निघायला तयार नाही. ते म्हणले मला रामकृष्णांकडेच राहायचंय.
बर बर
म्हणजे ही मूर्ती नाही म्हणत आहे, हे प्रत्यक्ष रामलला म्हणताय, बालराम म्हणतोय.
हे प्रत्यक्ष म्हणतोय आपण. यत् श्रेयसान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधिमां त्वां प्रपन्नम. मी तुझा शिष्य, मी तुला प्रपन्न, मी तुला शरण आलोय.
हम्म. मृत्युंजय वाचून जे कर्णभक्त झालेत, ज्यात मी पण होतो अनेक वर्ष, मी पण कर्णाची भक्ती करायचो आणि मला वाटायचं की arjun उगाचच पेडेस्टलवरती नेलं गेलंय.
होय, तुझं आणि माझं हा भेद विसरून माझं म्हणजे श्रीकृष्णाचं जे एकपण आहे, सर्वत्र एकपण आहे, हे जो जाणतो, जो म्हणत नाही, जो जाणतो, तो खऱ्या अर्थाने मला शरण आला असं मी समजतो.
हम्म. हम्म.
पहिलं तो गे काऊ कोकत आहे
शकून गे माये सांगता,
सांगत आहे ते आहे, किंवा कानडाऊ विठ्ठलू कर्नाटकू तेणे मज लावियला वेधू
ठक चिमी ठेले काय करू.
अवचिता परिमळू झुळकला आळू म्हाळू. आनो भद्राः क्रतवो यन्तु विश्वतः.
sudama आला, श्रीकृष्णाने आपलं वैभव, आपली पत, आपलं ऐश्वर हे सगळं विसरून तो स्वतः तिकडे धावत गेला. त्यांनी त्याला welcome केलं, त्याची गळाभेट घेतली आणि ज्या क्षणी ही गळाभेट सुरू झाली त्या क्षणी सुदाम्याचं ऐहिक जे काही रूप होतं, रूप इन the sense त्याचं ऐश्वर, त्याची गरिबी, त्याच्याकडे जे धनसंपत्ती होती ती बदलायला लागली. फक्त त्याचीच नाही तर त्याच्या संपूर्ण गावाची, म्हणजे प्रत्यक्ष विश्वकर्म्याने येऊन त्याचं संपूर्ण गाव उभारून दिलं.
होय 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 होय.
हे
ते वर्णन असं आहे की त्यांनी त्याला जेव्हा गंध लावलं तीन बोटांनी, आपण आडवं लावतो ना तसं लावलं, तर ते का लावलं, तर ते भागवतकारांनी त्याची फार सुंदर कल्पना केली की त्यांनी त्याचं नशीब पालटून टाकलं, कपाळावरचं सगळं पुसून टाकलं त्यांनी.
हम्म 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 हां हां पुसून टाकलं. बरं.
एक इम्पॉर्टंट अगदी महत्त्वाची गोष्ट आहे की सुदामदेवांनी काही मागायच्या अपेक्षेने गेलेले नव्हते.
हम्म
त्यांच्या बायकोनी सांगितलं, पण ते कुठल्याच अपेक्षेने गेलेले नव्हते, ते फक्त आपल्या मित्राला भेटायला गेले होते.
हम्म हम्म गेले नव्हते. परफेक्ट. म्हणूनच त्यांचं उदाहरण आहे निखळ मैत्रीचं उदाहरण.
करेक्ट करेक्ट. त्यांना का दिले भरभरून, तर हा अपेक्षे वाचून आलेले.
हम्म हम्म म्हणजे आपण पाहायला गेलो तर दुर्योधन आणि कर्ण यांच्या मैत्रीचंही खूप उदाहरणं दिली जातात आणि ती योग्यही आहेत अतिशय.
होय, करेक्ट, होय,
दुर्योधनाचा स्वभाव आणि त्याचं त्यांनी केलेले चुकीचे आपण जर बाजूला ठेवले तर मैत्रीपूर्ण त्यांचा व्यवहार अतिशय आयडियल होता, पण मुळात ती बेस्ट होती अधर्मावरती.
करेक्ट, आणि दोघंही एकमेकांना साथ देतात अधर्म करायला.
ते हां, एक्झॅक्टली एक्झॅक्टली. म्हणजे मैत्रीमध्ये हे एक्सपेक्टेड आहे की जर मी तुझा मित्र आहे तर कर्णाने अतिशय योग्य केलं.
होय. होय.
म्हणजे जेव्हा श्रीकृष्णांनी सांगितलं की मूळ कुंतीपुत्र हा तू आहेस प्रथम, तर तुझं राज्य आहे आणि तू जर म्हणलास तर सगळे पांडव सरळ सगळं सगळं सोडून तुझ्या चरणी अर्पण होतील, तू फक्त ये.
हो. हो हो तू आहेस. हो होय. तुझे दास होतील.
हे प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण सांगताय. पण कर्णाने त्या स्टेजलाही गिवअप नाही केलं.
होय.
तो म्हणला नाही, जेव्हा मला सगळे सूतपुत्र म्हणून हिणवत होते तेव्हा फक्त एकटा दुर्योधन होता जो माझ्यासाठी उभा राहिला. सो ही अतिशय हाय लेवलची मैत्री ठरू शकते, पण ही बेस्टच मुळात अधर्मावरती असल्यामुळे ह्याचं स्थान खाली येतं श्रीकृष्ण आणि sudama च्या मैत्रीसमोर.
द्रौपदीचं वस्त्रहरण करायची कल्पना
हम्म
ही कर्णाच्या मनात आली.
हम्म
पांडव वनवासात असताना त्यांना जाऊन खिजवू, त्यांना खिजवण्यात जो आनंद आहे तो पुत्रप्राप्तीमध्ये पण नाही हे म्हणणारा कर्ण आहे.
हम्म हम्म हम्म. त्यामुळे मृत्युंजय वाचून जे कर्णभक्त झालेत, ज्यात मी पण होतो अनेक वर्ष, मी पण कर्णाची भक्ती करायचो आणि मला वाटायचं की arjun ला उगाचच पेडेस्टलवरती नेलं गेलंय, हा प्रत्येक मार्गाने कर्णावरती अन्यायच झालाय.
त्यामुळे <laughs> होय,
तर तो तसा पुस्तकात लिहिल्यामुळे कदाचित समोर आलाय.
मला वाटतं काय माहिती का की आपण ते आपण त्याच्याकडे हिस्ट्री म्हणून बघितलं हे चुकलं आपलं.
हम्म, ती कादंबरी आहे आणि प्रचंड सुंदर कादंबरी आहे, तोड नाही त्या लेखनाला.
कादंबरी ती ती सुंदर आहे, ती खूप सुंदर लिहिली आहे. होय होय, आणि ते शेवटी फिक्शन आहे. आत्तापर्यंत आपण जे बोललो श्रीकृष्णाबद्दल, ती त्याची व्याप्ती सांगणार, त्याची कीर्ती सांगणार, त्याचे गुण सांगणार, त्याचं ऐश्वर सांगणार किंवा त्याचं चिंतन करणार आपल्या यथाशक्ती यथामती आपल्या योग्यतेप्रमाणे त्याची आपण चिंतन आपण चिंतन केलं, चर्चा केली.
हम्म. हम्म. चर्चा केली, चिंतन केलं. हम्म.
आता मला वाटतं सेफली आपण या मुद्द्यावरती येऊ की शरण जाणे म्हणजे काय.
बर.
मला काय वाटतं असं मी तुला
अच्छा,
सांगतो.
म्हणजे श्रीकृष्णाला शरण जाणे.
होय.
बर.
यत करोषि यदश्नासि यज्जुहोसि ददासि यत यत तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम. नवव्या अध्यायात भगवद्गीतेतल्या
बर. हे कोण, श्रीकृष्ण सांगताय?
सांगतोय अर्जुनाला.
बर.
आपण जे श्रीकृष्णाच्या योगिक पातळीबद्दल आणि त्या पातळीवरनं तो मी हे जे बोलतोय त्या बेसिसवरती मी हे सु हा मुद्दा सुरू केला की एक श्रीकृष्णाबद्दल विचार करताना जो साधारणपणे आपल्या सगळ्यांच्या मनात अंशरूपाने आहे तो भाव म्हणजे शरणागतीचा भाव.
हम्म. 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 अच्छा. हम्म.
आता श्रीकृष्णाला शरण जाणे इथून जर सुरुवात केली असती तर कदाचित
हम्म. हम्म.
एवढी क्लॅरिटी आली नसती जेवढी आपण त्याची व्याप्ती आणि त्याचं मूळ स्वरूपचं चिंतन केल्यानंतर.
हम्म. म्हणजे मी कोणाला शरण जातोय.
हा, एक्झॅक्टली. मी त्या दोन हात दोन पायवाल्या सावळ्याला शरण जातोय का?
हम्म. हम्म. हम्म.
मी त्या माखनचोरला शरण जातोय का? मी त्या बाळकृष्णाला शरण जातोय का?
हम्म.
मी त्या मुरलीधरला शरण जातोय का? किंवा मी त्या रणांगणावरती सा भगवद्गीता सांगणाऱ्या श्रीकृष्णाला शरण जातोय का?
हम्म.
का हे सगळे रूप आहेत, पण त्या रूपामागचं जे स्वरूप आहे त्याला शरण जातोय किंवा त्याला समोर ठेवून मी शरण जातोय.
त्याला शरण जातोय.
की जसे ब बऱ्याच संतांनी बाळकृष्ण बाळकृष्णाचा हे केलेलं आहे,
हम्म. भाव बा बाळकृष्णाच्या भावानी भक्ती केलेली आहे केलेली आहे.
होय होय, त्याची उपासना केली आहे. काय काय जणांनी गोपी कृष्णाची केलेली आहे.
आणि विशेष म्हणजे पुरुष मंडळींनीही राधेरूपानी किंवा गोपिकांच्या रूपानी
एक्झॅक्टली, करेक्ट. आपले आधुनिक काळात जे गुलाबराव महाराज, होय
गुलाबराव महाराज, की मी राधा आहे आणि तो पूर्ण पुरुष आहे, मी त्याची प्रेमिका आहे.
होय होय होय, ते श्रीकृष्णाची बायकोच म्हणायचे स्वतः.
हां,
पण तो भाव होता अर्थात. ते काय ते काय हां, मग ते काय विकृत हे नाही आहे,
तो भक्त तो भक्तीचा एक प्रकार आहे. अजिबातच नाही, अजिबातच नाही.
ते एका वेगळ्या योगिक पातळीवरती एका फारच हो हो हो.
इनफॅक्ट फार उच्च लेवलचा भाव आहे तो.
तर हे त्या रूपाने, त्या भावाने, त्या अप्रोचने त्याला शरण गेले.
बरोबर.
बरेच जण बाळकृष्णाला शरण गेले. म्हणजे बऱ्याच जणांच्या कदाचित मात वात्सल्य भाव येत असेल.
वात्सल्य भाव, मातृभाव.
होय. तर जसं आपण म्हणलं की तुकाराम महाराज पण बऱ्याच अभंगांमध्ये, एका काही अभंगांमध्ये गोपीच्या भूमिकेत जाऊन ते बोलतात. ज्ञानेश्वर महाराजांनी विरहिणी लिहिलेत. पहिलं तो गे काऊ कोकत आहे
शकून गे माये सांगता,
सांगत आहे, ते आहे. किंवा कानडाऊ विठ्ठलू कर्नाटकू तेणे मजला याला वेधू,
ठक चिमी ठेले काय करू,
अवचिता परिमळू झुळकाला आळू माळू, मी म्हणे गोपाळू आला गे माये.
आला गे माय.
गोपी आहे, गोपाळाची वाट बघते.
आणि हे योगेश्वर ज्ञानेश्वर महाराज लिहित आहेत, पण भाव कोणता आहे?
हा, हे ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. होय
प्रेमाचा आणि गोपींच्या रूपाने.
होय, ते प्रेम वेगळं, आपण जे समजतो ते वेगळं. आणि ॲक्च्युअल काही ठिकाणी बाळकृष्णाचा उल्लेख केला तुकाराम महाराजांनी, बऱ्याच संतांनी, पण मला तुकाराम महाराजांचं हे थोडंसं वाचलेलं आहे त्यामुळे जास्ती रेफरन्सेस त्यांचे जास्ती येतात, बाकी काही नाही.
अगदी अगदी.
की अनंत ब्रह्मांडे उदरी हरिया बालक नंदा करी, ते त्या बाळकृष्णाकडेच बघतात त्या अभंगामध्ये.
हम्म. मला फक्त एक इथे छोटं उदाहरण द्यायचं आहे. तू आत्ता हा विषय काढलास.
हां,
रामकृष्ण परमहंसांनी अनेक वेगवेगळ्या भावांमध्ये साधना केली.
होय होय,
त्यांनी तंत्र पण केलं, त्यांनी इस्लाम धर्मातनं पण त्याच्या परमोच्च स्थानी पोचून पाहिलं, ख्रिश्चन धर्माचं पण परमोच्च स्थान त्यांनी गाठलं, त्यांनी वात्सल्य भक्ती पण केली.
हो का, बर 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 बर
काली मातेला तर ते माते स्वरूपात पूजत होतेच.
हम्म
ते जे तोतापुरी महाराज होते त्यांच्या करवी त्यांनी अद्वैत साधना पण केली.
हम्म हम्म हम्म
तर या सगळ्या साधनेमध्ये त्यांनी आपण जो आत्ता भाव बोलत होतो की एका स्त्री दाक्षिण्य पद्धतीने जी पूजा करायची त्या पद्धतीने पण त्यांनी केलेलं.
बर
त्यांना आपण जे म्हणतो की त्यांना पान्हा फुटतो तिथपर्यंत फिजिकल चेंजेस त्यांच्यामध्ये व्हायला लागले होते.
हम्म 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 बापरे. हम्म
इतका त्यांचा भाव दृढ होता. आणि तुझे बाळ कृष्णाचं म्हणलास की बाळकृष्णाच्या रूपाने भक्ती करतात, तर एक त्यांच्या चारित्र्यामध्ये एक अशी कथा आहे की एक साधू महाराज होते ज्यांच्याकडे बाल म्हणजे रामाची बालक अवस्थेतली एक छोटी मूर्ती होती.
हम्म हम्म बर बर
तर ती त्यांना प्रत्यक्ष दृष्टांत देऊन रामानेच दिली होती.
बर सुंदर.
तर हां, तर ते साधू मग खूप अधिकारी व्यक्ती होते, पोचलेले होते.
हम्म
तर ते कालीमातेच्या दर्शनासाठी आणि गंगेच्या दर्शनासाठी दक्षिणेश्वरी आले होते.
हम्म
तर ते आले, रामकृष्ण तिथे पूजा करायचे, त्यांची गाठभेट झाली आणि त्यांच्या चारित्र्यामध्ये ही गोष्ट आहे.
हम्म
तर त्या साधू महाराजांनी दाखवलं की हे रामलला आहेत आणि हे माझ्याबरोबर कायम असतात. आणि गंमत अशी आहे की ते रामलला फिजिकली, हां म्हणजे प्रत्यक्षात येऊन त्यांच्याशी खेळायचे, त्यांच्याशी म्हणजे ते त्यांच्या मागे धावायचे की अरे रामा थांब, म्हणजे मी आई आहे किंवा मी वडील आहे आणि ते माझं बाळ आहे.
बर हम्म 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 हम्म
सो ती बालमूर्ती, अरे कुठे पळतोस, जेवणाची वेळ झाली, ये इकडे बस खाली, किती दंगा करतोस, सारखा माझ्या डोक्याला ताप करतोस.
हम्म हम्म
आणि हे प्रॅक्टिकली व्हायचं त्यांच्याबरोबर. आणि ते रामलला त्यांच्याशी चोवीस तास खेळायचे. ते म्हणायचे अरे बाबा झोप आता, किती रात्र झाली, किती वेळ पडून राहणार आहे, कधी मागे मागे पळ, तिकडे पळू नकोस, तिथे गंगा नदीत कुठे जातोस, खोल आहे ती नदी.
हम्म हम्म हम्म
ह्या भावाने ते राहायचे. आणि रामकृष्णांची यांची भेट झाली आणि या भेटीमध्ये त्यांनी पण नमस्कार केला आणि काही दिवसांनंतर त्यांना पुढच्या स्थानी जायचं होतं. तर हे जे रामलला आहेत, निघण्याची वेळ झाली आणि साधू महाराज नमस्कार केला त्यांनी काली मातेला आणि ते निघाले. रामकृष्णांची पण भेट झाली. तर रामलला तिथनं निघायला तयार नाही.
बर
ते म्हणले मला रामकृष्णांकडेच राहायचंय.
बर बर
म्हणजे ही मूर्ती नाही म्हणत आहे, हे प्रत्यक्ष रामलला म्हणताय, बालराम म्हणतोय.
हे प्रत्यक्ष म्हणतोय आपण.
मग त्या साधूंची खूप अवघड अवस्था झाली. असं आपण म्हणूयात की एक माता आहे किंवा एक पिता आहे आणि त्यांचं बाळ त्यांना म्हणतंय की मला तुमच्याबरोबर नाही राहायचं आता, मी इथेच राहणार.
होय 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 होय
तर मग ह्याच्यात दोन म्हणजे याच्यात मला हे सांगायचं होतं की ह्या स्वरूपातनं पण भक्ती होते, जे आपण बोललो आत्ता तू म्हणलास, राईट.
होय. आणि ती ज्ञानोत्तर भक्ती आहे.
म्हणजे हां, ज्ञानोत्तर आहे, म्हणजे ती जाण आहे की आपण काय करतोय, तो प्रकाश आहे, तो कोण आहे.
होय होय. आणि तो तो कोण आहे? हो
आणि हे मिथ्या नाही आहे, म्हणजे ही ही कल्पना नाही आहे की तिथे कोणीतरी होतं.
होय. हम्म.
तो भावच इतका उत्कट आहे एक्झॅक्टली की ते प्रत्यक्ष प्रकट झालेत आणि ते ह्या लीला रचतायत.
आपण बोललो त्याप्रमाणे. होय होय.
शेवटी रामकृष्णांनी स्वतःहून ती मूर्ती त्यांच्या चरणी अर्पण केली की नाही, तुम्ही घेऊन जा.
हम्म.
इतकं त्यांचंही तेज होतं.
जबरदस्त.
बॅक टू, तू काय म्हणत होतास?
ज्ञानेश्वरीमध्ये कोवी आहे, आपुलेने भेदे विण माझे जाणीजे जे एकपण तया नाव शरण मज येणे का.
हम्म.
श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतो की तुझं माझं हा जो भेद आहे, तुझं म्हणजे देवाचं, आपले आपली उपास्य देवता, तुझं आणि माझं हा भेद विसरून माझं माझं म्हणजे श्रीकृष्णाचं जे एकपण आहे, सर्वत्र एकपण आहे, हे जो जाणतो, जो म्हणत नाही, जो जाणतो, तो खऱ्या अर्थाने मला शरण आला असं मी समजतो.
हम्म. बर. हम्म. हम्म. बर.
म्हणजे कळतंय का, ही अद्वैताचीच अवस्था आहे.
हम्म.
तुम्ही इतक्या उत्कट भावाने शरण गेलाय त्याला की बाबा तूच माझा आहेस. मी जसं तुला पहिल्या अध्यायात म्हणलं, ती थोडीशी खालची भावना असेल कदाचित अर्जुनाची, की तो म्हणतोय की धर्म अधर्म हे काय आहे हे मला आत्ता नीट समजत नाही.
हम्म.
या अवस्थेत मी तुझ्याकडे येतोय कारण तू एकटाच माझा गुरु आहेस, मी तुला शरण आलोय, मी तुझा स्टुडंट आहे, मी तुझा डिसायपल आहे. यत् श्रेयसान्निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेहं शाधिमां त्वां प्रपन्नम. मी तुझा शिष्य आहे, मी तुला प्रपन्न, मी तुला शरण आलोय.
हम्म. त्राही माम.
शिष्यस्तेहं शाधिमां त्वां प्रपन्न,
अच्छा.
शिष्यस्ते अहं शाधिमां त्वां प्रपन्न.
हम्म. बर.
तर या भावनेने तो शरण गेला, जेन्युइनली शरण गेला. आणि कुठेतरी त्याची ती अवस्था आली असणार आहे की आपुलेने भेदेविण माझे जाण्याची एक पण.
हम्म.
मला वाटतं की त्याशिवाय भगवंत त्याच्या मदतीला धावला असं झालं नाही.
हम्म.
आणि
हम्म. म्हणजे तो संपूर्णपणे शरण गेला की आता काही उपायच नाही दुसरा.
हा करेक्ट करेक्ट करेक्ट. एक तर पहिली गोष्ट अशी आहे की कुठली डील केली नाही त्याने त्याच्याबरोबर, कुठला नवस नाही केला
हम्म.
की मी तू मला बुद्धी दे, चांगली बुद्धी दे, मी तुला हे देईन, जे नवस वगैरे करतात तसं ते डीलच असते ना बेसिकली. जसं की त्या देवापाशी ते नाही आहे जे आपल्यापाशी, पण
असं आपल्याला वाटतंय.
असं आपल्याला वाटतं. <laughs> राईट.
हम्म.
मग बेसिकली तू तर आहेस, पण माझं जे काय आहे आणि मी जे काय आहे तेही तुझंच आहे.
हम्म. हम्म.
ही भावना जाण जाणून शरण जाणे म्हणजे खऱ्या अर्थाने शरण जाणे असं तो म्हणतो, श्रीकृष्ण म्हणतो.
हम्म. हम्म. हम्म.
ही जी शरणागती आहे ना, ही फार ही यायलाच पाहिजे असं मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात.
हम्म.
ही ह्या ही जे प्रकार आहे ना, हा जो प्रकार आहे शरणागतीचा, ही जी लेवल आहे ही यायला पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण हे झाल्यानंतर अर अर्जुनाला मग तो खऱ्या अर्थाने सांगायला लागतो की मी कोण आहे.
हम्म.
श्रीकृष्ण सांगतो की मी कोण आहे. तर त्याला तो पहिल्यांदाच नाही सांगत की मी ब्रह्म आहे. त्याला तो
अच्छा, म्हणजे तुला असं म्हणायचं की त्याला जेव्हा लक्षात आलंय की आता हा खऱ्या अर्थाने मला शरण यायला लागलाय, तेव्हा तो त्याचं स्वरूप स्टेप बाय स्टेप प्रकट करायला लागलाय.
हा राईट राईट. म्हणजे तू असा विचार कर की ए आणि बी हे दोन पॉईंट आहेत.
हम्म.
बी म्हणजे श्रीकृष्ण आहे, ए म्हणजे arjun आहे. arjun त्याच्या बाजूने अप्रोच व्हायला लागलाय, अप्रोच व्हायला लागलाय म्हणजे त्याचा भाव जो आहे तो शुद्ध आहे, तो उत उत्कट आहे आणि तो अप्रोच व्हायला लागला.
हम्म. हम्म.
तो जेव्हा अप्रोच व्हायला लागला आणि श्रीकृष्णाला कळलं की हा खऱ्या अर्थाने आला, म्हणजे हा आता दुसरीकडे वळणार नाही, he is committed, तेव्हा श्रीकृष्ण अप्रोच व्हायला लागला आणि they meet somewhere in the middle.
हम्म. बरोबर बरोबर. हम्म.
आणि मग आता तो अखंड वार आहे, आता तो आता ए नाही आणि बी नाही.
हम्म.
तर तसं जेव्हा झालं तेव्हा तो श्रीकृष्ण त्याला सांगायला लागतो की मी नक्की कोण आहे.
सा ग म प नि सा सा नि प म ग म ग नि सा.
नमस्कार मंडळी, जय श्री कृष्ण. Adhyatma Vishesh पॉडकास्टचा दुसरा सीझन म्हणजेच श्रीकृष्णार्पणमस्तू हा तुम्हाला कसा वाटतोय हे जाणून घ्यायला आम्हाला खूप आवडेल. त्यासाठीच खाली कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमचे विचार जरूर नोंदवा. त्यासोबतच आपला पहिला सीझन म्हणजेच योगेश्वर श्रीकृष्ण याच्या संपूर्ण एपिसोड्सच्या सगळ्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सापडतील. त्या तुम्ही यूट्यूब किंवा स्पॉटीफायवर जाऊन कधीही आणि कुठेही ऐकू शकता. धन्यवाद.
मराठी भाषेचं वाङ्मय हे अथांग समुद्रासारखं पसरलेलं आहे आणि त्यात श्रीकृष्णावरती लिहिलेलं जे वाङ्मय ते तर काय विचारूच नका. त्यामुळे या सगळ्याचा छोटासा एक भाग म्हणून चिंतनाच्या रूपाने आपल्यासमोर मांडायचा म्हणून Season 2 घेऊन येत आहोत. अवश्य ऐका आणि फक्त ऐकू नका, आम्हाला कमेंट्समध्ये कळवत राहा तुम्हाला कसं वाटतंय. योगेश्वर श्रीकृष्ण महाराज की जय.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.